देशमुख पुढे या की. वंचित तालुका अध्यक्ष.
हे बघा, इथं आहे ना, मी Satyavijay News Mallayya स्वामी. तर आज तुम्ही एवढे सगळे लोक इथं आलेले आहेत जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी, कुठल्या संदर्भात आणि कशासाठी आलेले आहे एवढं थोडक्यात सांगा.
मी अनिल बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता. काल मी इलेक्शन चालू होतं. इलेक्शन चालू असताना आम्ही चिठ्ठ्या काढत होते सुमारे 3 वाजता. सुमारे 3 वाजता चिठ्ठी काढत असताना पोलीस एकदमच येऊन आमचे चिठ्ठी काढत असताना पोरांवर सगळ्यांना लाठीचार्ज केले. लाठीचार्ज करून रोडवर लाठीचार्ज केले. रोडवर पोरं आत गल्लीमध्ये घुसताना गल्लीमध्ये घुसत होता, तिथं बी येऊन लाठीचार्ज पोलिसांनी केलेत.
आणि कुठल्या पोलीस स्टेशनचे होते?
ते मंदूर पोलीस स्टेशन होते.
मंदूर पोलीस स्टेशनचे येऊन तुम्हाला लाठीचार्ज, त्यांचं नाव वगैरे माहिती आहे का?
नाही, नाही, तेवढं नाव तेवढं काय माहित नाही, परंतु मंदूर पोलीस स्टेशन होते.
मंदूर पोलीस स्टेशनचे होते. बर, ठीक आहे. मग आज तुम्ही आता तक्रार निवेदन कोणाला कोणाला दिलेलं आहे?
आम्ही पहिला डीवाय साहेब सोलापूरमध्ये दिलेला आहे.
हा, पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे तुम्ही?
हा, दिलेला आहे.
आणि आता इथं जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना सुद्धा दिलेले आहे.
हा, इथं बी येऊन दिलेला आहे.
ठीक आहे. हे होते मंद्रुपचे रहिवासी, यांच्यावर काल लाठीचार्ज झालेले आहे माळकोटचे. आणि हे मंद्रुप पोलीस स्टेशनचे काही अधिकारी व पोलिसांनी जरा याचे दखल घेऊन जे कोणी पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज केलेले आहे त्यांच्यावर काही कडक कारवाई करण्यात यावी असे यांचे निवेदन आहे आणि विनंती आहे. याबद्दल Satyavijay News, Mallayya स्वामी, जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर. काय झालं कालचं?
मी माळकोटमधला रहिवासी असून दोन शब्द बोलतो की आम्हाला दलित समाजामध्ये शिरून मनीष पवार साहेबांनी मनोज पवार साहेबांनी सिंगम जसं पिक्चर आहे त्या पिक्चर मार्फत आम्हाला दलितावर अन्याय केलेला आहे. लाठीचार्ज असा केला की प्रत्येकाच्या पायात पडून पायाला मारहाण लागलेली आहे, कुणाच्या छातीला लागलेलं आहे, कुणाच्या पायाला लागलेले आहे, असा अन्याय केलेला आहे. मुलं पळताना दलित वस्तीमध्ये त्यांनी जाऊन त्यांनी स्वतःहून घरामध्ये आहे का नाही बघून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि मारले सुद्धा आहेत. मनीष पवार साहेबांनी मारले आणि त्याच्याबरोबर होते सुतार साहेब सुद्धा.
ठीक.
सर, संयुक्त वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, दक्षिण सोलापूर. मी प्रत्यक्ष त्या गावी गेल्यानंतर असं आढळून आलं की वंचित बहुजन आघाडीला मतदान होत असताना बरेच कार्यकर्ते दक्षिण सोलापूर तालुक्यात हा वंचित आघाडीचा बालेकिल्ला आहे. हे गावातील काही जातीवादी पक्ष काँग्रेस, भाजप या लोकांनी चिडून पोलीस स्टेशनला कळवले की बाबा
मावशी, काल मंद्रुप पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी आता सांगितले की मंद्रुप पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी लाठीचार्ज केले असं सांगितले. माळकोट हे गाव, तुम्ही माळकोट मधले गावातले लोक रहिवासी आहेत. काल मतदानचा दिवस होता, काल लाठीचार्ज झालं, महिलांवर सुद्धा लाठीचार्ज झालेला आहे का?
हा, झालेला आहे. ते पोराला मारताना लागलेला आहे.
म्हणजे तुम्हाला पण लागलेलं आहे?
आम्हाला लागलं नाही, आमच्या मुलाला.
आम्हाला गल्लीमध्ये घुसून येऊन विनाकारणात येऊन चिठ्ठी काढत होते, लेकरं सगळ्यांचे नाव काढून काढून देत होते.
लहान लहान लेकरांना सुद्धा हे झालं.
लहान लहान लेकरांना सुद्धा काढून लागलेलं आहे. आणि दुकान दुकान काठी मारताना सगळे पोरं पळून गेले. ते घरी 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 घुसून त्या सरांना मारलं.
याबद्दल तक्रार दिलेली आहे ना तुम्ही?
हा, दिलंय.
हा, ठीक आहे.
आणि त्यांना कुठलं पोलीस होता, कशासाठी, आमचा काय गुन्हा होता ते आम्हाला सांगाव. आणि त्याच्या पुढे अजून पोरं थांबले होते दुसऱ्या गल्लीच्या, त्यांना मारलं नाही. आमचंच रोडवर आमच्याच मुलाला मारल्यावर आमच्या समाजाला कशासाठी मारला, काय गुन्हा होता?
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.